श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी भक्तांनो, आज संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी जर का आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावदायी ठरतात. आपल्या आयुष्यात अनेक प्रकारचे अडथळे, संकटे येतच असतात. त्या दूर करण्यासाठी आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो, जेणे की त्या सर्व समस्या, अडथळे दूर व्हावत. आज आपण अगदी अशा साध्या सोप्या सेवांबद्दल जाणून घेणार आहोत. त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तुम्हाला आजच्या दिवशी अगदी सकाळी उठून गणरायाची विधिवत पूजा करायला नसेल जमली तरीही काही हरकत नाही. ही सेवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकता. जर का तुम्हाला तुमच्या दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावा आणि देवासमोर तुपाचा दिवा लावावा. याने नात्यातील गोडवा टिकून राहील. कुटुंबातील आनंद, सुख समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील आणि सुख समृद्धीची वृद्धी होईल. जीवनात खूप प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला थोडंसं कुंकू आणि त्यामध्ये थोडेसे अक्षत हे मिक्स करून गणपती बाप्पाला टिलक करावा. सोबतच गणेश महामंत्र वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळेला जप करावा. जर का तुम्हाला तुमच्या मुलांच्या अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असतील तर चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा. मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करावा. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतात. त्यानंतर तुम्हाला जर का जीवनामध्ये खूप सन्मान प्राप्त करून घ्यायचा असेल तर तुम्ही गणपती बाप्पाला विधिवत पूजा करून गणपती बाप्पाला लाल सिंदूर अर्पण करावा आणि गुळ तुपाचा नैवेद्य दाखवावा. असे केल्याने सन्मान आणि बळ प्राप्त होईल. जर का तुम्हाला ऑफिसमध्ये आपल्या सिनियर किंवा बॉस यांच्यासोबत जर का चांगले संबंध ठेवायचे असतील तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपतीसमोर आसन मांडून बसावे. मग श्री गणेशाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फूल अर्पित करावे. असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील. तर स्वामी भक्तांनो, हे होते काही अचूक, साधे, सोपे, सरळ उपाय.
हे उपाय तुम्ही आजच्या दिवशी नक्की करून बघा. ह्यातला कुठलाही एक उपाय तुम्ही करून बघा. 5 ते 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागणार नाही हा उपाय करायला, पण तुम्हाला ह्याचा अनुभव, याचा रिझल्ट नक्कीच मिळेल. गणपती बाप्पाचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल ह्याची खात्री आणि विश्वास ठेवावा. आजसाठी एवढेच. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.